जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Benglor FMC Benglor Yeshwanthpura मार्केटचे कांदा बाजारभाव 22 सप्टेंबर 2025 रोजीचे. आज यशवंतपुरा मार्केटमध्ये कांदा आवक वाढलेली आहे. 74,488 पिशवी तब्बल कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय आहे. कर्नाटकमधील नवीन कांदे 30,000 पिशवी आवक होती, पैकी 50% चांगला व 50% खराब माल होता. चांगल्या क्वालिटी मालाला 600 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होता, तर डिस्क्वालिटी मालाला 100 ते 800 रुपयापर्यंत बाजारभाव होता. महाराष्ट्रामधील कांदे एखादे दुसरे वक्कल 1800 ते 2000 रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर गोळे कांदे 1600-1700 रुपये, मोक्कल साईज 1300-1500 रुपये, मीडियम साईज 1100-1300 रुपये, गोल्टा 500-700, गोल्टी 200-300, जोडचा पुढे 200-600, तर ॲव्हरेज माल 800 ते 1500 रुपयापर्यंत ॲव्हरेज मालाला बाजारभाव आज आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.